Hello friends, welcome to MPSC Times and I am Doctor Nitin. जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा की जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन हे मिळून जाईल. सबस्क्राईब करण्यासाठी कोणतेही चार्जेस वगैरे काही नाही, फक्त जस्ट क्लिक करा. ओके, तर आज आपण शेवटची स्ट्रॅटेजी बघायची आहे STIची. तर महाराष्ट्राचा इतिहास, अनिल कटरेचं प्रकरण नंबर 9 आणि 10 तुम्हाला चांगलं करावं लागेल. ठीक आहे, आणि याच्या रिव्हिजनसुद्धा जे पाठीमागचे आपले प्रकरण घेतलेले आहे त्यांचं रिव्हिजनसुद्धा तुम्हाला साईड बाय साईड करावं लागेल. ठीक आहे, तर याच्यामध्ये म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा जे प्रकरण आहे ते तुम्ही अतिशय चांगलं करायचं आहे यातून. ओके, नंतर भारताचा इतिहास, इतिहासामध्ये महत्त्वाचे जे समाजसुधारक असतील, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था वगैरे असतील, ओके, किंवा त्यांनी लिहिलेली पुस्तक वगैरे असतील, याचा तुम्हाला इथं अभ्यास चांगला करावा लागेल. नंतर इंग्रजांचे भारतामध्ये आगमन केल्यानंतर त्यांनी स्थापन केलेल्या वखारी असतील किंवा परकीय शक्तीबरोबर त्यांनी लढलेली युद्ध असतील, याचा तुम्हाला इथं अभ्यास करायचा आहे. नंतर मवाळयुग, जहालयुग आणि गांधीयुग यामध्ये ज्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या असतील तर त्या तुम्हाला सेपरेट नोट डाऊन करून घ्या, म्हणजे त्याची तुम्हाला रिव्हिजन चांगली पडेल. याच्यावरती कालानुक्रमाने हा प्रश्न विचारतात. ठीक आहे, नंतर महाराष्ट्राचं भूगोल, भूगोलामध्ये कृषीमध्ये पिकांच्या जाती किंवा कमतरतेमुळे होणारे रोग कुठले असतील, ओके, तर कृषीचं ते दरडोई उत्पन्न असेल किंवा कोणत्या पिकामध्ये कुठला जिल्हा प्रथम आहे, ओके, हे तर क्रमसुद्धा विचारतात ते, म्हणजे पहिले 4 जिल्हे माहीत असले पाहिजेत क्रमानं. नंतर पशुपालन घेतला तर पशूंच्या जाती, शेळी, गाय, म्हैस असेल, पुन्हा दुग्ध उत्पादन क्षमता, पुन्हा मत्स्यपालन, आदिवासी जाती आणि जमाती. ठीक आहे, हे भूगोलामध्ये तुम्हाला इतकं करावं लागेल. नंतर भारताच्या भूगोलामध्ये सुद्धा सेम. ओके, नंतर जगाच्या भूगोलामध्ये तुम्ही सागर क्षेत्राचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, ओके, म्हणजे अरबी समुद्र असेल, हिंदी महासागर असेल, आर्क्टिक असेल, यांचा तुम्ही डिटेलमध्ये अभ्यास करा. आणि 11वी 12वीचं जे स्टेट बोर्ड आहे याच्या आधी जर तुम्ही पुस्तक वाचले असेल, त्याच्या नोट्स काढले असतील तर ते सुद्धा तुम्ही त्याची रिव्हिजन करा चांगली. ओके, नंतर भारतीय राज्यघटना, याच्यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, राज्याचा महाधिवक्ता असेल, भारताचा महान्यायवादी असेल, ठीक आहे, जलविवाद तंटे असतील, महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या, महत्त्वाची परिशिष्टे आणि महत्त्वाचे भाग, हे प्रकरण चांगले करा. नंतर पंचायत राजमध्ये ग्रामसभा, नगरपालिका आणि जे कटक मंडळ आहेत, ठीक आहे, यांचा तुम्ही अभ्यास चांगला करा पंचायत राजमध्ये. नंतर अर्थशास्त्र, भारताचा परकीय व्यापार, मोदी सरकारने विविध योजना राबवलेल्या असतील त्या, भारताचा अर्थसंकल्प, महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल एकदा पाहून घ्या. ओके, आणि चालू घडामोडीमधून अर्थशास्त्र ह्याच्या जी असतील वर्षभरामध्ये घडलेल्या त्या तुम्ही एकदा पाहून घ्या. नंतर सामान्य विज्ञान, इयत्ता 8वी ते 10वीचं सामान्य विज्ञानाची पुस्तकं चांगली करा याच्यामध्ये. ओके, आणि याच्यामध्ये तुम्ही प्रकाश गायकवाडमधून जो ठोकळा आहे प्रकाश गायकवाडचा, त्याच्यातून तुम्ही सायन्स करू शकता. ओके, म्हणजे ते तुमचं हे सायन्स क्लिअर होऊन जाईल. किंवा लुसेंट पब्लिकेशन जर असेल तर त्याची एकदा रिव्हिजन तुम्ही टाकून घ्या याच्यामध्ये. नंतर चालू घडामोडी, वर्षभरामध्ये ज्या सर्व चालू घडामोडी झालेल्या असतील त्यांचे रिव्हिजन चांगले करा. वर्षभराचं समजा तुमच्याकडून होत नसेल तरी ॲटलिस्ट 6 महिन्याचं तरी चालू घडामोडी तुमचं चांगलं असलं पाहिजे. नंतर गणितामध्ये गुणोत्तर प्रमाण, भागीदारी, नफा आणि तोटा ही प्रकरणं चांगली करायची. बुद्धिमत्तामध्ये दिशा, नातेसंबंध आणि पाठीमागेच्या ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या असेल त्यामधील बुद्धिमत्तेचे प्रश्न तुम्ही सॉल्व करायचे. ओके, तर ही अशा पद्धतीने ही आपली शेवटची स्ट्रॅटेजी.
आहे. ओके, तर ही जी प्रकरणं जे तुम्हाला सांगलेलं आहे ते अतिशय चांगली प्रकरण करा. ह्याच्यातूनच कदाचित म्हणजे याच चॅप्टरवरती प्रश्न मॅक्झिमम पडू शकतात. हे जरी प्रकरण तुम्ही जरी चांगली केली तर तुमची प्रिलिमिनरीचे चान्सेस भरपूर आहेत. ओके, जर तुम्हाला काही शंका असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9689566542, याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा मला मेल करू शकता crackmpscexam@gmail.comवर. Okay, thanks for the watching and all the best for the STI prelim.